नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या Mission Stenography YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. महोदय, आपले तारीख नसलेले पत्र मिळाले. आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वा आपल्या यंत्रणेतील घटकांसाठी काही कल्याणकारी योजना आखणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे आक्षेपार्ह आहे असे म्हणता येणार नाही. त्यानुसारच घरबांधणी कार्यक्रमात शासनातील अधिकाऱ्यांचा अंतर्भाव करण्यात आला. केवळ शासनातच नव्हे तर विविध उपक्रमांत आपल्या कर्मचाऱ्यांसाठी, संबंधित घटकांसाठी कल्याणकारी उपायांचा अवलंब करणे ही प्रशासनाची नेहमीची बाब आहे. 3000 रुपयांपेक्षा अधिक मासिक उत्पन्न असणारा गट ठरविताना व जागेची सवलत देताना ही सवलत प्राप्त करणारी व्यक्ती गरजू व पात्र आहे याबद्दल कसोशीने व निकष लावून तपासणी केली जाते. याशिवाय त्यांच्या सहकारी संस्थांच्या सदस्यांवर अनेक बंधने घालण्यात आली आहेत. घर एकदा प्राप्त झाल्यानंतर ते दुसऱ्याच्या नावावर बदलता येणार नाही. बदलीच्या कारणास्तव अथवा इतर काही कारणास्तव काही कालावधीसाठी अशा सदस्यास हे घर वापरावयाचे नसेल तर ते इतर कोणालाही भाड्याने देण्याचे अधिकार देखील या व्यक्तीला नसतात. अशा परिस्थितीत घर त्या व्यक्तीला शासनास सुपूर्द करावे लागते. शासन त्या कालावधीत मुंबई येथे येणाऱ्या गरजू अधिकाऱ्यांना ते घर भाड्याने देत असतो. या पद्धतीनुसार वरील निर्बंधामुळे प्रत्यक्षात देण्यात आलेल्या घरांचा अंतर्भाव शासनाकडे उपलब्ध असलेल्या शासकीय निवासात होतो व त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या निवासाची व्यवस्था करण्यास ते सोयीचे जाते. यावरून हे स्पष्ट होईल की या जागेच्या किमतीसंबंधी जी भीती व्यक्त करण्यात आली आहे ती कल्पित आहे. कारण या जागेची विक्री करून अथवा ती भाड्याने देऊन संबंधित अधिकाऱ्याला कोणत्याही प्रकारचा आर्थिक लाभ करून घेता येत नाही.
जमीन प्रदान करताना प्रशासकीय सोय, अल्पावधीत उपलब्धता व जबाबदारी या विविध बाबी विचारात घेणे आवश्यक आहे. त्यात गैर वा नियमबाह्य काही नाही. याखेरीज जमिनीची किंमत या धोरणाप्रमाणेच निश्चित करताना बचतक्षमता व प्रत्यक्ष क्रयशक्ती यांचा विचार शासनाने करणे आवश्यक आहे. मोक्याच्या ठिकाणी व जास्त बाजारभाव असलेल्या जागा शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांखेरीज इतर लोकांच्या गृहनिर्माण संस्थांना देखील देण्यात आल्याची उदाहरणे दाखविता येतील. त्यामुळे केवळ शासकीय अधिकाऱ्यांना मोक्याच्या ठिकाणी अल्पदरात जागा दिली असे मानणे चुकीचे ठरेल. या खुलाशाने आपले समाधान होईल अशी अपेक्षा आहे. आपला स्टॉप.